मित्रांनो, होळी पूजनाच्या वेळी आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे, तो असा की अहकुटाभयत्रस्तै कृता त्वं होली बालिशै अतस्वां पूजयिष्यामि भूती भूती प्रदायिनीम. मित्रांनो, जेव्हा होळी दहनाच्या वेळी प्रदक्षिणा घालायच्या असतात तेव्हा सवासीन स्त्रियांनी आपली पूजा आटोपल्यावर सात प्रदक्षिणा घालाव्यात आणि या प्रदक्षिणा करताना आपण पुढील मंत्र जपावा. यानी काणी च पापाणी जन्मांतर कृताणी च ताणी ताणी प्रणश्यंती प्रदक्षिणे पदे पदे. हा मंत्र आपण प्रदक्षिणाच्या वेळी करावा. अक्षय पुण्य प्राप्तीसाठी होलिका दहनाच्या वेळी हा उपाय नक्की करा. मित्रांनो, होलिका दहनाच्या वेळी सात प्रदक्षिणांमुळेच अक्षय पुण्याची प्राप्ती होते.